हॅलो मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले ए स्वराने उच्चार असलेले शब्द. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ऐ हे स्वर असणारे शब्द म्हणजेच दोन मात्रे असणारे शब्द. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला पहिला शब्द बघूया. ब अधिक दोन मात्रे, त्याचा बै हे अक्षर तयार होते आणि इथे बैल ह्या पहिला शब्द तयार झाला आहे. कैरी, पैसा, बैलगाडी, मैना, कैची, ऐरण, खैरात, हैराण, फैलाव, दैना, वैर, बैठक, वैरण, कैद, ऐसपैस, थैमान, बैरागी, तैनात, दैनिक, भैरव, कैलास, गैरसोय, कैकेयी, पैठणी, गैर, पैलवान. अशा प्रकारे बघितले दोन मात्रे असणारे शब्द. आता आपण त्याचे उदाहरण बघूया. हैबती, हैबती इकडे ये, नवी पैरण घाल, ती थैली आण, हे पैसे घे, पैसे घेऊन बाजारात जा. हैबती वैरण आण, कैरी आण, बैलाला वैरण घाल, मैना ताईला कैरी दे, मैना जेवण कर आणि मैदानावर फिरायला जा. हैबती मैनेला घेऊन मैदानावर जा. मैना खूप खूप फिर.
हे बघितले आपण दोन मात्रे असणारे उदाहरणार्थ म्हणजे छोटी वाक्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ओ स्वर असणारे शब्द. तोपर्यंत.
बाय.